हे बघा, तांदूळ गेले सांडून आमचे, वरतून डायरेक्ट पिशवी पडली.
तरी वाचले बरं का ते.
हा, वाचले तरी आम्हाला. राम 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 राम
अरे इकडे दे.
राम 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 राम.
इथे दे पाय इथे असं.
ओके, अजून कुठं?
दे दे खाली डायरेक्ट पाय आता. येऊ दे खाली, येऊ दे खाली.
अरे त्यांचा पाय.
ये खाली, सोड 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 सोड.
आता इडून मी नाही पाय.
आता इकडून काय अडचण नाही.
तू जाय आणि ते तांदूळ बघ पहिले पहिल्यांदा.
उद्या नको.
हे बघा, इथं तांदूळ सांडलेले आमचे, आमचं जेवणाचे हाल होतील, त्यामुळे तांदूळ आम्ही इथून निवडून घेतोय.
आता घेऊ मस्त म्हणजे मग छान होईल.
याच्यात. 3 किलो मधले 1.5 किलो सांडून गेलेले आहे. धर.
तरी भरपूर होईल एवढ्या मध्ये आपलं होऊन जाईल. 9 जण आहे आपण.
पातील भरलेलं आहे एक, दाखवते पातील.
पातेल्यामध्ये काढून घेतले आपण.
पाणी हे एवढं तांदूळ आहे अजून, एवढ्यात होऊन जाईल भरपूर.
नाही रे.
त्या पालवीला घ्या आधी वर. इड लय अवघड आहे बाबा, इड जर ही गेलं ना
दे ना. काय गरज नाही.
काय बाजू राहिला?
Emergency alert.
Jairam तिड बस, थांब, त्याला पालवीला हात दे तिड. हा बस, ये रे पालवे.
अमोली.
तू जाऊ का? तुझा तरी ठीक आहे, बॉडी जयराम शक्ती पायच पूर्ण नाही एक ठिकाणी. मी का चढलो माहिती तिकडं? असा पाय दिला.
लय वरती पाय घ्यायला लागत आहे.
जेवढी ताकद आहे ना तेवढ्या ताकदीवर सिंगल पायावर लोड देऊन दगडाला एक हातात सपोर्ट देऊन वर चढलो. अबे असा पाय होता मावाला.
ये वर जयराम, तू थोडा वर ये.
आमले आलाय का वरती?
हा येतो.
आमल्यावर आलाय ना तो.
हा.
लाकूड पाठीला.
बॅग पुढे गेल्यामुळे.
टेंट गेला मी असं निष्ठून एक साईड वन साईड.
चला.
तरी आम्ही एवढी अशी लाकडं आणली भाऊ. दोन चार लाकडं आणली थोडी थोडी.
आहे ना, आहे ना.
ते पाय असा.
अरे आहे ना, फ्लॅश लावेल.
हात दे मला. हे ना बितायला पाहिजे, बितल्याशिवाय ना माणसाला अक्कल नाही.
तर आता इथे झालेले आहे 7:20. आता इथे किल्ल्याच्या अर्ध्या भागावरती आहे थांबलेलो आहे आम्ही. वरती खूप अवघड पॅच आहे, त्याच्यामुळे आम्हाला आता इथे अर्ध्याच पॅचवरती मुक्काम करावं लागेल. आता बाकीचे वरती गेलेले आहे. इथं तो अभि टेंट राहिला होता खाली, मग तो परत खाली उतरून टेंट आणायला गेला आहे.
एवढंच बाकीचं आज का झालंय तो टेंट. चल बघा या पायऱ्या कशा आहेत. आता दोन्ही हात बिझी माझे, एक हातात टेंट आणि एक हातात मोबाईल, त्यामुळे आता सर्व पायांच्या साहाय्याने आलं. इथे थोडं थोडं राहिलंय. हा चल. तर आता दिसते समोर गुहा.
काहीच नाही म्हणा.
हे बघा या गुहा.
सकाळी एकदम फ्रेश उठल तू.
इथं पूर्ण खाली दरी आहे.
आपला व्हिडिओ घे बरं का, एक नंबर चढणार मला.
तू आला एक नंबर, पुढं माग मस्त व्हिडिओ आले असते.
अरे पण वर काय माझ्या मी जे डोळ्याने बघितलंय त्याच्यात किती उत्साह आहे मला.
तू कुठपर्यंत गेला होता?
वर मंदिरावर जाऊन जेवलो मी.
पूर्ण?
झेंड्यावर. हा.
हा, कसं आहे पुढं?
ए नाथ खोळा आहे. हे तिकडं तुम्ही चढले ना त्याच्या चार पट बेकार आहे.
हा,
लय खतरनाक.
ज्याची हाईट नाही त्याला मग.
हाईट नाही त्याला, अशी सीडी लावेली तिकडं, म्हणजे एवढा गॅप आहे ना तिकडं सीडी लावेली.
हां हां हां, बाप.
खतरनाक आहे.
आता त्या जयराम, आपला कोण तुषार, आणि अजून निखिल, शक्ती.
भयंकर आहे. अन तुषार. हा शक्ती.
नाही तुझी आहे हाईट.
ए पण खतरनाक आहे बर का.
बघा ही गुहा.
सूर्या म्हणतो हरिहर.
नाही नाही, हरिहर काहीच नाही, ते पोरं म्हणे ना हरिहर काहीच नाही.
हा ना, चला आता घेऊ चला. सर्वात जास्त झिजेल मी इकडं.
हय गुहा खूपच मोठी, टेंटची काही गरज नाही इथे वाटतं आता.
वर मंदिर बिंदिर मस्त तीन चार झेंडे लावेल.
हे बघा, आता या गुहांमध्येच स्वयंपाक बनवावा लागणार आहे आम्हाला. पाणी भेटलेलं आहे, तिथे एक छोटंसं टाका आहे, त्यामध्ये आहे पिण्याजोगतं पाणी. इथे काहीतरी मावल्यांचं आहे वाटतं. पूर्ण किल्ल्यावर फक्त आम्हीच आहे, कोणीच नाही आहे बाकीचे. बघा इथं कसं आहे. हे बघा इथे पुढे आहे पाणी, इथून पाणी भरता येते. आता हेच पाणी स्वयंपाकाला वापरायचं आहे आम्हाला. चला तर करूया स्वयंपाकाला सुरुवात. तर इथे आता मटेरियल कापायचं काम चालू आहे.
पाणी पोहोचला असतो आपण.
वाटाणे, गाजर, कोथिंबीर, फ्लावर, कांदा.
कांदा.
हे बघा, हे आपण जे पोलीस इथं मिरच्या कापताय.
हे पिशव्या देता का मला? खरा पिशव्या आहे का?
इकडं आम्ही चूल पेटवली आहे. चूल पेटवून तांदूळ धुवून घ्यायचे. हे बघा इथं चूल पेटवली, ही पातेलं.
आता हे तांदूळ इकडे घेतले, हे धुवून घ्यायचे तिकडे. इथं या दोघांनी झोपून घेतलेलं आहे. भूषणचं मान्य करू शकतो आपण, पण हा बघा, हा म्हणजे याला काहीच काम नको, सगळं आहे तर या. हे तांदूळ धुवून घेतोय आता आम्ही इथे. वरती बघा. तरी 1.5 किलो तांदूळ आमचे खालीच सांडले.
बस कर की कर.
तिकडे आहे ना, हे काय पिशवी भरेल लागली.
आराम झाला का? झाला आराम.
आता इथं झालेलं आहे मटेरियल रेडी.
हा.
आता फोडणी देतोय जर येते.
ए मोबाईल पकड रे इकडे.
हॅलो.
कर, चल चल.
हॅलो. कोण टाकलं?
निखिल आचार्य इथे फोडणी देताना.
नंतर करतो साहेब. ते ऐकलं. हॅलो हॅलो, ऐकलं मी काय म्हणतो.
बस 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 ना.
हॅलो. भाताला फोडणी कशी द्यायची?
लय तेल झालं.
ऐक, सांग ना. अरे सांग ना पटकन.
हे इथं
तिथं तेल टाकलं आम्ही आता पातील्यात.
अर्ध लिटर टाकलं, अर्ध लिटर
हा, मग आम्ही तेल टाकला. तेल टाकल्यानंतर काय टाकू? कांदा. कांदा टाकू का?
कांदा, ए कांदाच घेऊन तुमचा.
तेल उकळून द्यायचं ना, तेल उकळून द्यायचं.
थोडं वेळ तेल तापून द्यायचं. धर ना. तर चार टाइम आता जेवण राहिले तुझ्या. हॅलो.
तेल किती टाकू?
तेल किती टाकू म्हणा?
अर्धा लिटर टाकलंय,
अर्धा लिटर तेल आणलेलं आम्ही. हॅलो. अर्धा लिटर.
टाकलंय. कमी काय तो
मला थोडं टाकलं, अर्धी बाटली ओतली, अर्धा लिटर. बरं ऐकलं, मग आता कांदा टाकू का त्याच्यात?
दे ना ते पाठी
तर थोडं गरम होऊन देऊ, गरम होऊन देऊ तेल.
उकळले आता.
झालं का? मग त्यात कांदा टाकू का?
हा
हॅलो.
मसाला,
लसूण नाही, पेस्ट आहे, लसूण पेस्ट आहे.
हा लसूण पेस्ट टाक.
काय टाकू? कांदा, लसूण पेस्ट
ते दे इकडं. ऐ, तिथे ना इकडं.
आणि मसाला पण टाकू का लगेच? हॅलो.
आता इथे सूरज मदत घेताना, कारण इथे
मसाला पण लगेच टाकू का?
ऐक ना, ऐ
कोणालाच
मग पहिले बाय कांदा, लसूण पेस्ट,
तू ये ना इथं, ये ना, असा टॉर्च लाव ना इथं. तिकडे नाही, इथं बस.
ही मोठी फ्लॉवर,
अजून काय सांगू का? हे जिरे मोहरी काय म्हणते त्याला?
फ्लावर,
जिरा आहे, मोहरी आहे, लसूण पेस्ट आहे.
गार्लिक पेस्ट.
हॅलो.
कांदा घेऊ पण पहिले कांदा टाकायचा ना.
हॅलो. हा कांदा. हॅलो, अगं म्हटलं ऐक ना.
हे टाक, परतावायला ते दे ना इकडं.
हॅलो.
तू होत ना ते
हॅलो.
सोडून दे ना.
हॅलो.
झालं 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 झालं.
हा वत वत बाहेर.
हॅलो.
हॅलो.
ते दे पहिले ती.
ये टाक हे.
अरे ते फोडून घ्यावं लागेल पहिले ती दे. अरे उन्हातली जण इकडे आहे बाबा.
अरे उलट नाही दे ना तू.
अगं तो व्हिडिओ कॉल नंतर कर, पहिले सांग ना.
तर ये धर थोडा पाहिलं ना.
फोड ना ते.
हॅलो.
टॉर्च फेक इकडे, चार चार टॉर्च चालू आहे.
नाही ना, रेंज नाही.
फोड ते.
ऐकला, हे बघ, आता कांदा टाकला.
लसूण पेस्ट टाकली.
मग आता लसूण पेस्ट टाकू राहिलो, गार्लिक पेस्ट.
अजून हे सांग.
ऐक ना, दोन पुड्या टाकू ना, दोन पुड्या.
हा, वत पूर्ण वत.
एकच पुडी टाकू का मग?
नाही रे, दोन होईल ती 10 रुपये छोटी.
बरं ठीक आहे, 10 10 आहे का दोन छोट्या पुड्या? ऐक ना.
नऊ जण आहे, 9 जण.
आणि त्याच्यानंतर जिरे आणि मोहरी टाकू ना.
टाक रे जिरे मोहरी. ती दे टाक.
हा? हॅलो. ए लसूण टाकायचा, जिरे मोहरी टाक.
हा, टाक, काही नाही, टाक रे.
हॅलो.
किती टाकू? पावशेर आहे ती.
आपल्या अंदाजे टाक आता ते.
अंदाजे नको, कार्यक्रम आहे पूर्ण नको, एकदम थोडं.
मी तुला सांगितलं ना सगळे टोटल. मग तू शिकलीच नाही आल्यावर. हा.
अरे पडत का नाही?
कोणला?
थोडं टाकलंय बरं का.
ए टाक अजून टाक.
50 ग्राम आहे.
अजून टाक.
त्या जिऱ्याला काही
10 ग्राम.
50 ग्रॅम आहे जिरे टाकू का दोन?
मोहरी.
थोडं टाक, थोडं टाक.
हॅलो.
मोरी आपण टाकावं लागेल.
बरं ठीक आहे. आणि मिरची पावडर आणि दोन पुढे 10 मसाला आणलाय ना?
काम. हलवते ते, हलव तू आणि काय?
मसाला, बटाटे.
मसाला टाक.
मिरच्या आहे, अद्रक आहे. काय?
मिरच्या टाक.
आता म्हणजे सगळं मिरच्या टाकू का? हिरव्या मिरच्या त्याच्यातच?
टाक.
मसाला पण.
जाळ जोरात लागलं.
परतल्यावर ना चांगलं काळ पाहिल्यावर. बरं आता हिरव्या मिरच्या टाकू का? आता ते टाकले आम्ही जिरे, मोहरी, लसूण पेस्ट आणि कांदा. मिरच्या टाक, हिरव्या मिरच्या टाक.
हिरव्या मिरच्या टाक. हातात घे ना हे.
टाक टाक तेवढे.
ते टाकून.
बरं मग आता हे चांगलं परतून देऊन त्याच्यानंतर मसाला टाकू ना लास्टला, म्हणजे कधी भात झाल्यावर.
भात काम झाल्यावर काय?
मग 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 आता हे ऐक, मग हे परतल्यावर मसाला शेवटला ना, आणि मिरची, लाल मिरची.
मसाले ते सर्व शेवट राहते.
मसाला म्हणजे मिरची.
हळद दिली नाही.
मसाला म्हणजेच मिरची.
हळद.
हळद नाही.
हा दोन्ही नाही, दोन पुढे आहे.
पुढे वय तर पाय.
याच्या वेगळीच पाय बरं
मी काढलंय सगळं.
हळद नाही, ते परिवारचे आहे पिवळा.
पिवळा परिवारचा होता.
हॅलो.
तिकडं पाय अजून मटेरियल होतं.
हळद नसलीच काय होतंय ना?
कलर काय लागत आपल्याला? मसाला आहे ना एवढे?
टेस्ट लागेल फक्त, कलर कोणताही असो, हिरवा कलर असला तरी खाऊ.
एव्हरेस्टचा मसाला. ऐक, ऐकलं हे, ते परतून झालं का हे टाकायचं, काळ पडल्यावर चांगलं काळ लागलं.
हे गाजर आणि ते विचार, बटाटे गाजर, कारण बटाटेला काय
ऐक का, हॅलो, ते सगळं परतून झाल्यानंतर मग बटाटे, गाजर आणि कोथिंबीर टाकू का?
नाही, कोथिंबीर वरतून टाकायची, भात झाले.
नाही नाही, ते सगळं झाल्यावर टाकू ना, बटाटे, गाजर आणि वाटाणे आणि फ्लॉवर ते टाकू सगळं झाल्यावर ना. मसाले बिसाले परतून घेतो ना मग मसाला कांद्यामध्ये.
ते बघा पातीलं कसं झालेलं आहे, पूर्ण लाल लाल जबरदस्त एकदम.
दर दर
अजून मिरची यायची.
आता मिरची पडणार आहे त्यात, चांगलं झालं तर ठीक, नाही तर आम्हाला फोन लाव सूर्या तू.
थांब थांब.
अभि तुला काय माहिती सांग, तुझं नॉलेज. तेल टाकावं लागेल का? एवढं टाकलंय.
ए टॉर्च को टॉर्च.
बस निखिल, बस निखिल, बस.
बस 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 निके.
झाली संपली.
मीठ घे.
हे बघा रंग बघा तुम्ही, रंग एकदम जबरदस्त खतरनाक.
चला आता खपा खप पाणी आणा भरून.
पाणी द्या पातेल्यात प्यायला.
मला फोन लावला, थांबा, फोन लावला पहिले.
फोन लावतो.
पहिले धर, ये ये निखिल, मीठ घे.
जाळगाल जाळगाल आधी. ते नको, थांब, ते लगेच नको.
थोडस टाकावं लागेल ते.
मीठ आहे ना एकदम थोडं टाक, कमी झालं ना वरतून घेता येईल.
बरं
इडं मीठ आहे ना, हे बघ
नाही, मीठ मला माहिती किती टाकायचं. दे, मी मीठ टाकतो. हॅलो हॅलो,
एक मुठ्ठी टाक फक्त.
एक मूठ, एक मूठ.
अय ती हे दाखव चिपकल ते.
ए मी टाकतो निक्या मीठ. निक्या, मिठाची आयडिया मला,
हा एकच मुठ.
मा मोबाईल पडे ना,
मला मिठाची आयडिया द्या ना, मी टाकतो.
मोबाईल पकड.
मला मिठाची आयडिया दे.
हे बा एक वेळ आणि झालं चालेल, खारट नको व्हायला.
नाही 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 होणार मला गॅरंटी.
हॅलो मोतो,
ऐकला? हॅलो हॅलो, ऐकला?
हा बघा रंग बघा तुम्ही,
सगळं मसाला बिसाला भाजी टाकलंय सगळं त्याच्यात.
खूपच मसाला झालाय असं वाटतंय आता यात.
तेल टाकलं होतं अर्धी बाटल्या. माझं मी टाकू राहिलो, मसाला कधी नंतर टाकतो. हॅलो,
बस बस, ए सूर्या बस, त्यांनी टाकलं आधी.
नाही रे, हॅलो, नाही तुला सांगतो मला आयडिया
बस रे बस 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 बस.
सूर्या ए कमी झालं ना येतंय
अरे बस,
अरे मिठाची आयडिया येतील मला.
बाहेरून टाकतं. हा
मी टाकलं होतं पहिले पण.
निखिल, त्याच्यात पाणी येणार आहे, 4 लिटर पाणी येणार आहे त्याच्यात.
येऊ दे ना.
हा एक मूठ त्यांनी टाकलं, मी एक मूठ मी टाकलं होतं.
नाही नाही निखिल, नाही होणार जास्त, मी तुला सांगतो ना, काहीच नाही होत तेवढे. 4 लिटर पाणी त्याच्यात.
घे पाणी,
ती तेल तेल बॉटल उचल, तेल बॉटल.
पाणी वतते. पूर्ण लाल झालं एकदम जबरदस्त.
हा हा ते
हा
चांगलं आहे ते.
तेल बॉटल पण उचल आणि इकडे इकडे आणि या साईड तेल बॉटल घेऊ उचलून फक्त.
ते बाटली टाक, ते बाटली घे त्याच्यात स्वतः.
हा रंग चढू दे.
हॅलो, आता मीठ टाकतोय, पाणी टाकू त्याच्यात पाणी.
ओ बाबा, मिरची लय झाली वाटतं बरं का.
पाणी टाकून मग त्याच्यात भात टाकायचा आणि तसंच ठेवून द्यायचं ना मग शिजायला. म्हणजे प्रॉपर उकळी आल्यावर टाकायचं ना. पाणी घेऊ का पातेलं भरून डायरेक्ट 4-1 लिटर पाणी घेऊ का? 2 किलो भात येतं.
दोन.
दीड दोन किलो.
हा.
दीड वत तू वत.
अजून एक.
बरं बरं, कुठे अजून टाक रे, 1.5 लिटर पाणी टाक. हॅलो,
अजून लागेल तेवढ्या बॉटल आहे त्या टाक.
एकच बॉटल एवढी बादली.
बोल ना. नंतर अंदाजाने टाकू ना जर कमी पडलं तर.
हा ते भातच घे.
बरोबर ठीक आहे. उकळी आल्यावर टाकायचं भात.
हा मग घेऊन ठेवू ना इकडं.
हॅलो,
नको, लगेच नको आता. आता जा फक्त.
धुतला धुतला. हा. कशाला? हा.
आता आहे ना, फक्त काय करायचं?
काय नाही त्याला.
ए आता इथं कुठे आहे?
जा जोरात जा.
हा.
ए लाकडं आणा फक्त.
हे करा फक्त. आता काय म्हणता, बॉटल, पाणी बॉटल भरून घ्या.
राहू दे, काय होतं. बरं ठीक आहे. ए बोल, आता डाळ शिजलाय खाली, खाली डाळच चांगलं नाही.
ए तिकडं बसेल त्यांनी ना.
हॅलो, आता सफेद भात झालेला आता शेतात.
लाकडं त्याच्यासाठीच म्हणत होतो.
इथं हळद कमी असल्यामुळं
हा, भात शिजेलच नाही. इकडे यार बॉडी उभं लिंबू कापी तुम्ही.
टाक.
नको ना, आडवंच काप.
ते टाक मध्ये, मध्ये टाक.
काय होत त्याला?
ते मध्ये टाक ना. ये डुब डुब चांगला पूर्ण रस निघू दे त्याचा.
आडो कापू का? चांगलं राहत का?
चांगलं नाही, कापून घे आणि मोकळं.
एक नंबर भात झाला बाबीला.
दोन लिंबू पिळे.
लिंबून काय होतं?
अरे उलट नाही, ॲसिडिटी होणार नाही.
बिया काढ ना, बिया काढ ना साईडला.
नाही रे, बियाणी टेस्ट येते.
सूरजला इथं लिंबू पिळायची हाऊस दिसते जास्त. कशात पिळतो तू लिंबू?
दहीमध्ये.
घे काढून आता भात.
नाही रे, शक्ती सपाट कर त्याला भाताला.
तू टाक ना अजून. अरे ते तू लिंबू टाक त्याच्यात.
सजावट कर. टाकतो ना मी, सजावट कर भाताची.
लिंबूनीच्या झाडामागे पूर्ण लाल झालेला आहे इथं भात.
तर आता आता इकडे इकडे व्हिडिओ घे.
हळद हळद नसताना.
थांब थांब.
मी कोथिंबीर पडताना त्यावर इथे सूरज आचारी कोथिंबीर टाकताना बाकी काही येत नाही, फक्त त्यांना तेवढं टाकता येतं.
आता आहे ना, फक्त वाफून द्या बरं का.
वाफू दे, वाफू दे.
वाफ.
पत्रावर टाक उलटी.
ते उलटी ठेव, ठेवते उलटी.
बस बस. तर झालेला आहे स्वयंपाक इथे.
आता झालं, आता जेवायला बसलो.
आता बसलेलो आहे सर्व जेवायला. किती वाजले रे?
ये Gorakhgad शहापूर मध्ये, ठाणे जिल्हा.
किती वाजले?
10:15.
बांगडी बांगडी.
काय आनंद आहे या जेवायचा, आता काय सांगू शकतो. खूप भुका लागलेली आहे. सकाळचं फक्त समोसे खाल्लेले होते. हे बघा काय येडे चाळे चालू आहे इकडं.
मिक्स
लिंबू डायरेक्ट टाकलं.
अरे तिकडे.
भूषण, ते पाककलेचं एक वैशिष्ट्य आहे जे मी इथं आल्यावर शिकलो.
मला ताटली याला तीन चार घेणार मला द्या एक.
प्लेट दे रे त्याला.
त्याला दिली ना, त्याच्याकडे दिली का?
हे बघा, खूप सारे मेनू इथं. लोणचं, पापड, मिरची, चटणी.
माल चपात्या ना यार, बस. चपाती कुठे गेल्या? ठेव, ठेव.
हे बघा, हा सूरज कसा खातोय. हा भात बघा.
मी लेफ्टी सांगता काय?
मी खाणार का जीव नाही.
हा. हे बघा, निखिलचा तर संपलाय.
आधीचा दोन तोंडातून आवाजच नाही होणार आता.
टेंट लावतोय आता आम्ही इथे. तर टेंट तिथं 3 टेंट लावतोय.
आता येतो ना मध्ये.
झालेले आता 3 टेंट लावून इथे. हे बघा कसे लावलेले. तर झाली झोपायची तयारी. हे दोघं तर मध्ये झोपले, मध्ये भूषण झोपलेला आहे. तर आम्ही तिघे इथे झोपणार आहे. इथं मी, अभि आणि इथं भूषण.
मुझको तो अरसा हो गया, अरे कोई
तो हे बघा, हे दोघं झोपलेले आहे.
अरे कोई तो जाओ उसको बुलाओ, न माने तो।